नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भातील आहे. तर कांदा भावासंदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना धाडलं पत्र, काय त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट, काय महत्त्वाची अपडेट आलेली आहे, महत्त्वाच्या बातमी आहे, तर सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. स्क्रीनवर बघू शकता, दिंडोरीत भारती पवारांना कांदा रडवणार, भुजबळांनी थेट मोदींना पत्र धाडलं. येत्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार भारती पवार यांना कांदा रडवणार असल्याचं सध्या तरी चित्र दिसत आहे. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडून देखील कांदा प्रश्नावरून भारती पवारांना घेरण्यास सुरुवात केली आहे. आज याच अनुषंगाने पंतप्रधान नरेंद्र मोदी दिंडोरीत आले असता मंत्री छगन भुजबळांनी मोदींना कांदा प्रश्नासंदर्भात एक पत्र लिहिलं. त्यात त्यांनी कांदा निर्यात संदर्भात मोठी मागणी केली आहे. भुजबळांनी मोदींना लिहिलेल्या पत्रात असं म्हटलं की केंद्र सरकारच्या कांदा निर्यातीबाबतच्या धोरणामुळे राज्यातील विशेष नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झाले आहे. याच पार्श्वभूमीवर खालील प्रमाणे प्रमुख मागण्या त्यांच्यासमोर मांडल्या. कांद्याच्या भावाचा परिणाम नाशिक जिल्ह्यासह महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे जीवन मरणाशी निगडीत आहे. जागतिक बाजारपेठेमध्ये कांदा निर्यात वाढवण्यासाठी शासनाने प्रोत्साहन देण्याची आवश्यकता आहे. कांदा निर्यात बंदीच्या धोरणाबाबत हस्तक्षेप करून केंद्र शासन शेतकऱ्यावर अन्याय करते अशी शेतकऱ्यांची भावना आहे. कांद्याला जर हमीभाव देता येत नसेल तर तेजीमध्ये केंद्र सरकारने हस्तक्षेप करू नये अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. साठवणुकीतील सुमारे 25% सड व घट आणि वाहतूक खर्च या बाबीचा विचार करता 15 रुपये किलो दराने शेतकऱ्यांना फक्त कांदा उत्पादक खर्च वसूल करण्यात येतो. अशी परिस्थितीमध्ये केंद्र सरकार या प्रकारचे अन्यायकारक निर्णय घेऊन शेतकऱ्यांना मुळावर उठल्याची भावना व्यक्त केली जात आहे. भावना आहे की धान उत्पादक शेतकऱ्यांना धर्तीवर कांद्यालासुद्धा किमान आधारभूत मूल्य प्रोत्साहन रक्कम द्यावी.